नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्न समारंभापासून अगदी सणावारांना महिला काठपदर साड्या नेसण्याला पहिली पसंती दिली असली तरी देखील इतर कार्यक्रमांना किंवा लग्न सोहळ्यामध्ये साड्यांची योग्य निवड करणे हे देखील महिलांसाठी चॅलेंजेस असते. कार्यक्रमात सर्वांपेक्षा हटके दिसण्यासाठी साड्यांचे फॅब्रिक, कलर्स, ज्वेलरी हे देखील परफेक्ट निवडावे लागते. त्यासाठी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट सुंदर साड्यांचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकच्या विस्कोस साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या ब्युटिफुल साडीवरती ऑल ओव्हर फ्लॉवर जरी विविंग केल्यामुळे ही साडी अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक देते. कोणत्याही कौटुंबिक कार्यक्रमापासून ते अगदी सणावारांना अशा हलक्या फुलक्या आणि लाईट वेट साड्या नेसल्यावरती सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह लुक देतात. ही साडी सॉफ्ट व लाईट वेट असल्यामुळे दिवसभर जरी तुम्ही साडीमध्ये ॲक्टिव्ह राहिला तरीसुद्धा कम्फर्टेबल लुक देणारी साडी आहे. त्यामुळे जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी ट्रेंडिंग आणि स्टायलिश साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा विस्कोस फॅब्रिकच्या साड्या नक्कीच पिक करू शकता. या साड्यांमध्ये अतिशय सुंदर सुंदर कलर्स पाहायला मिळतात. सध्या अशा मॉडर्न लुक देणाऱ्या सॉफ्ट फॅब्रिकच्या जॉर्जेट साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती ऑल ओव्हर फॉईल वर्क केल्यामुळे ही साडी दिसायला खूपच अट्रॅक्टिव्ह लुक देते. तसेच या साडीला Swarovski diamond lace with cutwork border पाहायला मिळते. जर तुम्ही सुद्धा बाहेर येण्या जाण्यासाठी किंवा कॅज्युअल लुकसाठी अशा साड्या निवडलात तर साडीमध्ये नक्कीच हाय क्लास, मॉडर्न आणि यंग दिसाल. या साड्यांमध्ये अतिशय सुंदर डिझाईन्स असल्यामुळे सध्या ह्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सध्या अशा ब्युटिफुल स्टनिंग लेहरिया जॉर्जेट प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती ट्रेंडिंग लेहरिया प्रिंट केल्यामुळे ही साडी खूपच स्टायलिश लुक देते. साडीच्या बॉर्डरला हेवी सिक्वेन्स वर्क केल्यामुळे ही साडी अजूनच सुंदर दिसते. जर तुम्हाला ही सिंपल साड्यांमध्ये हाय क्वालिटीच्या साड्या घ्यायची असतील तर तुम्ही अशा ब्युटिफुल सॉफ्ट फॅब्रिकच्या लेहरिया प्रिंट असणाऱ्या साड्या नक्कीच निवडू शकता. साड्यांमध्ये नेहमीच एव्हरग्रीन असणाऱ्या ह्या ब्युटिफुल क्वालिटीच्या ओरिजिनल ब्रासो फॅब्रिकच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी लाईट वेट व सॉफ्ट फॅब्रिकची असल्यामुळे दिवसभर तुम्ही अशा साड्या नेसल्यावरती कम्फर्टेबली राहू शकता. कोणत्याही खास प्रसंगी नेसण्यासाठी अशा साड्या अगदी परफेक्ट लुक देतात. या साड्यांमध्ये तुम्हाला क्लासी पेस्टल कलर्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ट्रेंडिंग साड्यांचे डिझाईन्स नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.